नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद काळे. माझे जेवढे लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते मित्र आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे की कृपया जोपर्यंत तुमच्याकडं वेगळेपण जपणारी कथा, दर्जेदार आणि बांधेसूद अशी पटकथा तयार असत नाही तोपर्यंत कृपया कृपया चित्रपट निर्मिती करू नका. जर तुम्हाला काहीतरी कथेसाठी, पटकथेसाठी, लेखनाला मदत हवी असेल किंवा काही इम्प्रोव्हायझेशन करण्यासाठी मदत हवी असेल तर अक्षर मानव चित्रपट विभाग तुमच्या मदतीला सदैव तयार आहे आणि तेही कसलंही मानधनाची अपेक्षा न ठेवता. सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही अक्षर मानव जादू स्टुडिओमध्ये या, इथे बसा, निसर्गाच्या सान्निध्यात लिखाण करा. तुम्हाला जे काही इम्प्रोव्हायझेशन पाहिजे असेल त्यासाठी आमची टीम सगळी मदत करेल आणि आपण दर्जेदार चित्रपट बनवू आणि ते बनवलेले उत्कृष्ट असे चित्रपट आपण अक्षर मानवच्या माध्यमातून छत्तीस जिल्हे आणि पंचेचाळीस हजार गावांच्यापर्यंत पोहोचू आणि महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला अगदी मनोरंजन उत्कृष्ट पद्धतीचं देऊ, ही माझी फार विनंती आहे. तर सगळ्यांनी त्यासाठी तयार व्हा आणि जादू स्टुडिओला येऊन आपल्याला जे काय तुमची गरज आहे ती सांगा, आम्ही ती परिपूर्ण करायचा, पूर्ण करायचा पूर्णतः प्रयत्न करेन. नमस्कार.